चालत्या रेल्वेतुन पडल्याने तरुणाचा मृत्यू. कोल्हापूर जवाहरनगर येथील जमीर शेख वय वर्ष चौतीस, राहणार जमादार कॉलनी पाटेवाले याचा शुक्रवार दिनांक चार रोजी सकाळी साडेआठ ते सा पावणे नऊच्या सुमारास स्थानकाच्या आसपास चालत्या रेल्वेतुन पडल्याने त्याचा जागीच मृत्यू झाला. या घटनेची माहिती रेल्वे पोलिसांना समजताच रेल्वे पोलिसांनी घटनास्थळी जाऊन पंचनामा करून मृतदेह नातेवाईकांच्या ताब्यात देण्यात आला. अधिक माहिती अशी की यातील मयत हा जवाहरनगर येथील जमादार कॉलनीत आपल्या कुटुंबियांसमवेत राहत असून त्याचा उद्यमनगर येथे कमान पाटे तयार करण्याचा कारखाना आहे. जमीर हा आज सकाळी सांगली येथे कामानिमित्त कोल्हापुरातून कोयना एक्सप्रेसने जात असताना रुकडी स्थानकाच्या आसपास चालत्या रेल्वेत पड चालत्या रेल्वेतुन पडल्याने त्याचा जागीच मृत्यू झाल्याची माहिती मिळाली. त्याच्या पश्चात आई, वडील, पत्नी आणि दोन लहान मुले आहेत. ग्रामदेवता प्रतिनिधी मुरलीधर कांबळे, कोल्हापूर.